गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग पुन्हा वाढवला जाणार आहे. दुपारी 2 वाजेपासून गंगापूर धरणातून ६,१६० क्युसेक वेगानं पाणी सोडलं जाईल. गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस हा सुरूच आहे. धरणात वेगानं पाण्याची आवक होत असल्यानं पाण्याचा विसर्ग आणखी वाढवला जाणार आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस वाढल्यास विसर्ग आणखी वाढेल. धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवला जाणार असल्यानं नाशिकमध्ये गोदावरीच्या पाणी पातळीतही वाढ होणार आहे. नाशिकमध्ये गोदावरीची पूर परिस्थिती आणखी वाढणार आहे. नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांच्याकडून. अभिजित, आपण आज सकाळचीच परिस्थिती पाहिली होती, गोदापात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी होतं, पूर परिस्थिती आहे आणि आता पाण्याचा विसर्ग पुन्हा एकदा वाढवला जाणार आहे. काय अपडेट?
गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय आणि परिणामी धरणामध्ये वेगानं नव्याने पाण्याची आवक होती आणि त्यामुळे धरणाची पाणी पातळी वेगाने वाढत असल्यामुळे आता धरणातून करण्यात येणारा पाण्याचा विसर्ग वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दुपारी 2 वाजेपर्यंत 4000 क्युसेकने पाणी सोडलं जात होतं, मात्र 2 वाजेनंतर त्यामध्ये वाढ करून आता 6160 क्युसेक वेगानं गोदावरी नदी पात्रामध्ये पाणी सोडलं जाणार आहे आणि त्यामुळे आता नाशिकमध्ये गोदावरीची पूर परिस्थिती आणखी वाढणार आहे, कारण पाणी प्रचंड वेगाने आता पुढे येणार आहे आणि त्यामुळे रामकुंड आणि गोदाघाटाचा परिसर पाण्याखाली जरी असला तरी आणखी मोठ्या प्रमाणात पाणी वाढणार असल्यामुळे आजूबाजूचा परिसर देखील पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. सोबतच धरणामध्ये मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे पाण्याचा विसर्ग आणखी टप्प्याटप्प्याने वाढवला जाण्याची देखील शक्यता असल्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना आता सतर्क राहण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या पाण्याच्या मोटारी किंवा अन्य साहित्य नदी किनारी असेल त्यांनी ते काढून घ्यावं अशा पद्धतीचं आवाहन देखील आता प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे.
निश्चितच धन्यवाद अभिजित दिलेल्या सर्व सविस्तर अपडेट्ससाठी.